मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Gauri मानसीला अडवत ऐ शिर्के पाटलांच्या तंबूत शिरलेला उंट मान वर करून कुठे गेली होतीस असं विचारते. तेव्हा तुला काय करायचं असं मानसी गौरीला बोलते. तेव्हा Gauri मानसीला आता किती दिवस मुक्काम ठोकशील, या घरातून जा ना असं रागाने सांगते. तेव्हा तुला आमची काय अडचण आहे असं मानसी गौरीला विचारते. त्यावर Gauri तुमच्यामुळे मला त्या पांढऱ्या पालीच्या रूममध्ये राहावं लागत आहे, तुम्ही गेलात तर मला गेस्ट रूम मिळेल असं मानसीला सांगते. तेव्हा मानसी हसून तुझ्या नवऱ्याच्या खोलीत जाऊन राहा की असं गौरीला सांगते. तेव्हा Gauri मानसीला तो माझा नाही तुझा नवरा आहे, तुझा जयदीपवर डोळा आहे ना असं विचारते. तेव्हा ते ऐकून मानसी खूप चिडते व जे आपल्याला माहिती नाही ना त्या विषयावर माणसाने बोलू नये असं रागाने सांगते. तेव्हा Gauri उठते, मग तू माहिती करून दे की व लग्नाचा मुहूर्त कधी काढायचा असं मानसीला विचारते. तेव्हा मला त्याच्याशी लग्न करायचं नाही असं सांगत मानसी चिडून तिथून निघून जाते. ते ऐकून Gauri विचार करू लागते. आणि त्यानंतर शालिनी व देवकी गुपचूप जयदीपच्या रूममध्ये जाऊ लागतात. तेव्हा कोण आतमध्ये जाणार यावरून दोघींमध्ये पण भांडणे होतात. तेव्हा देवकी एका हातात अंगठी घेते व शालिनीला ओळखण्यासाठी सांगते, परंतु शालिनी त्यामध्ये हरते. तेव्हा शालिनी आपण दोघी मिळून आतमध्ये जाऊ असं देवकीला बोलते. त्यानंतर दोघी पण गुपचूप आतमध्ये जातात. तर इकडे मल्हार व्यायाम करत असतो, त्यामुळे जयदीपची झोपमोड होते. तेव्हा मल्हार जयदीपला तू पण पाच पन्नास उठाबशा मार असं सांगतो. तेव्हा आधी ब्लॅक कॉफी घेतो मग येतो असं जयदीप मल्हारला बोलतो व लगेच उठू लागतो, परंतु त्याचे पाय बांधलेले असल्यामुळे जयदीप जोरात खाली पडतो. तेव्हा जयदीपच्या डोक्याला खूप लागतं. तेव्हा मल्हार त्याला तुझे पाय कोणी बांधले असा प्रश्न करतो, तर जयदीप विचार करू लागतो. त्यानंतर मानसी अनिलला फोन करते व तुझे काय चालले आहे ते मला कळेल का असं विचारते. तेव्हा अनिल चिडून घरात असताना फोन करू नकोस, तुला किती वेळा सांगितलं असं बोलतो. तेव्हा मला तेवढी अक्कल आहे, मी तुला सहज फोन करू शकत नाही का असं मानसी अनिलला विचारते. तेव्हा अनिल तिला सगळा प्लॅन सुरळीत चालू असताना मध्येच तुला प्रेमाचा उमाळा का यायला लागला असं विचारतो. त्यावर मानसी तुझ्यावर प्रेम नसते तर हे सगळे केले असते का म्हणून अनिलला विचारते. तू माझा विषय सोड व जयदीपशी लग्न करून टाक, माझ्याशी तुझा संसार कसा होणार, माझ्यावर दहा केसेस चालू आहेत, आपल्या बाळाच्या भविष्याचा विचार कर असं अनिल मानसीला सांगतो. तेव्हा मानसी अनिलला मला तुझ्याशी लग्न करायचे आहे, तू कसाही असला तरी माझे तुझ्यावर प्रेम आहे. अरे नालायका, हे तुझंच बाळ आहे, मला हे नाटक करून आता खूप कंटाळा आल्याचं मानसी अनिलला सांगते. तर तेवढ्यात सुगंधी तिथे येते व कसले नाटक, फोनवर कुणाशी बोलत होती असं मानसीला विचारते.
तर तेव्हा मानसी फोन बंद करत कुणाशी नाही असं खोटं सांगते व लगेच तिथून निघून जाते. तेव्हा ही पोरगी एक दिवस आपले वाटोळे करणार असं अनिल स्वतःशीच बोलतो. त्यानंतर माई जयदीपला पाणी पाजतात व बरं झालं डोक्याला वगैरे इजा झाली नाही असे बोलतात. तेव्हा शालिनी नाटक करत जयदीपला तुम्ही कसे काय पडलात ते विचारते. तेव्हा जयदीप कोणीतरी दोरीने माझे पाय बांधले होते म्हणून सांगतो. ते ऐकून सर्वांना मोठा धक्काच बसतो. तेव्हा शालिनी मल्हारला तुम्ही काही पाहिलत का, कोणी केले म्हणून विचारते. त्यावर मल्हार पाहिले नाही परंतु ऐ चिकण्या असा आवाज ऐकला होता म्हणून सांगतो. तेव्हा चिकण्या तर ही गौरी जयदीपला बोलते असं उदय सर्वांना सांगतो. त्यावर दादा आणि माई गौरीला त्याबद्दल जाब विचारतात. परंतु गौरी नकार देते व शेंगदाणे खाऊ लागते. ते पाहून शालिनी माई दादांना पहा ही किती निर्लज्ज आहे, आपण सगळे बोलत आहोत आणि ही शेंगादाणे खात आहे असं सांगते. तेव्हा देवकी चोर तर चोर आणि वर शिरजोर असा डायलॉग मारते. परंतु गौरी कुणाकडेच लक्ष देत नाही. तेव्हा शालिनी तिच्यावर चिडते व तुझ्या कानाचे पडदे फाटले का, ऐकायला येत नाही का असं गौरीला विचारते. तेव्हा देवकी शालिनीला जाऊबाई ही अशी ऐकणार नाही, आपण हिला हाताला धरून बाहेर काढू चला असं बोलते. तर तेवढ्यात गौरी जागेवरून उठते. ते पाहून देवकी शालिनी खूप घाबरतात व बाजूला सरकतात. तेव्हा गौरी सर्वांचे झाले का, आता मी बोलणार, सगळ्यांचे सगळे बाहेर काढणार, आता डिटेक्टिव्ह अनामिका बोलणार असं सर्वांना चष्मा लावत सांगते. तेव्हा ते पाहून शालिनी वैतागाने हा माझा गॉगल आहे असं गौरीला सांगते. तेव्हा होय गं, दोन मिनिट लावल्यावर काय बिघडत नाही, आता ही डिटेक्टिव्ह अनामिका या दोघींच्या सुकर्माचा पुरावा देणार असं गौरी सर्वांना सांगते व शालिनीचा मोबाईल लगेच बाहेर काढते. या दोघींनी जो काही घरात कांड केला आहे ना त्याचा मी या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग केला आहे असं गौरी सर्वांना सांगते. तेव्हा शालिनी घाबरून तुला पासवर्ड तरी माहिती आहे का असं विचारते. तेव्हा गौरी शालिनीला काही बिनडोक बायका स्वतःचे नाव पासवर्ड म्हणून वापरतात असं सांगते व शालिनी हा पासवर्ड टाकून मोबाईल ओपन करते. ते पाहून शालिनी व देवकीच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा गौरी लगेच सर्वांना व्हिडिओ प्ले करून दाखवते. तर त्यामध्ये देवकी व शालिनीने जयदीपचे पाय बांधून ठेवलेले असतात ते सर्वांना दिसतं. तेव्हा शालिनी देवकीचा तो प्रताप पाहून सर्वांना मोठा धक्का बसतो. पाय बांधल्यानंतर शालिनी मल्हारच्या कानामध्ये जाऊन ऐ चिकण्या असं मोठ्याने ओरडते व लगेच तिथून पळून जाते. तेव्हा दादा रागाने शालिनीला मघाशी तुम्ही गौराबाईंना हाताला धरून बाहेर काढत होतात ना, आता तुमचे काय करायचे बोला असं रागाने विचारतात. तेव्हा माई पण दोघींना जाब विचारतात.
तर तेव्हा गौरी या काही बोलणार नाही, मी जेव्हा चिकण्याची खोली सोडून हिच्या खोलीत गेले ना तेव्हाच मला समजले होते की ही पाल काय शांत बसणार नाही, शर्ट फाडला होता तेव्हाच मला डाऊट आला होता असं सांगते. तेव्हा देवकी शालिनीला काहीतरी बोला असं खुणावते. तर तेव्हा रंग बदलवत हिनेच तर हे सर्व आम्हाला करायला लावले होते असा आरोप शालिनी गौरीवर करते व ही खूप पाताळयंत्री बाई आहे असं शालिनी गौरीला बोलते. तेव्हा देवकी हिने आम्हाला दम दिला त्यामुळे आम्ही घाबरलो असं सर्वांना सांगते. तर शालिनी माईंना हिला घराबाहेर काढा, ही आता भुईजड व्हायला लागली आहे, तुम्हाला जमत नसेल तर आम्हाला दोघींना सांगा, आत्ताच्या आत्ता आम्ही हिला घराबाहेर काढतो असे म्हणत दोघीही गौरीजवळ जातात. तर तेव्हा गौरी शालिनीला कांगावा करू नकोस, मला हात लावायचा नाही असं रागाने धमकी देत सांगते. तेव्हा काय करशील गं असं शालिनी गौरीला विचारते व गौरीला हात लावते. तेव्हा गौरी शालिनीच्या फाडकन कानाखाली मारते. ते पाहून सर्वांना मोठा धक्का बसतो. त्यानंतर गौरी चष्मा खाली करून देवकीकडे पाहते. तेव्हा मी तुला हात लावणार नाही असं देवकी घाबरतच सांगते. हे तुला लई महागात पडणार आहे असं शालिनी गौरीला बोलते. तेव्हा मला महागातल्या गोष्टी खूप आवडतात असं गौरी तिला सांगते. तेव्हा माई शालिनीला हे करून तुम्हाला काय भेटले? तर दादा उदय मल्हारला आता तुम्हीच सांगा या दोघींना काय शिक्षा द्यायची असं विचारतात. तेव्हा मल्हार दिवसभर या दोघींना जेवण देऊ नका, उपाशी ठेवा म्हणून सांगतो. तेव्हा गौरी सर्वांना यांनी माझ्यावर अन्याय केला आहे, यांना काय शिक्षा द्यायची ते मी ठरवणार असं सांगते. तर देवकी माईंपुढे हात जोडत ही नको, तुम्ही शिक्षा द्या असं सांगते. पुढील भागात गौरी शालिनी देवकीला खूप मोठी शिक्षा देणार आहे. पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.